नमस्कार, आज मी बनवणार आहे हिवाळा स्पेशल अतिशय टेस्टी असा मटार पराठा. त्यासाठी या इथं मी ओल्या मटारच्या शेंगा घेतलेल्या आहेत. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत आणि मार्केटमध्ये अशा प्रकारच्या फ्रेश मटारच्या शेंगा भरपूर प्रमाणात येतात. अशा वेळेस आपण हा भन्नाट चवीचा खमंग खरपूस असा पराठा नक्कीच बनवू शकतो. घेतलेला ओला मटार आहे तो मी सोलून घेते आणि 1 कप भर इतका मटार इथं मी पराठा बनवण्यासाठी वापरणार आहे. तुम्हाला किती पराठे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही मटारची क्वांटिटी कमी अधिक करू शकता. 1 कप मटारमध्ये साधारणपणे मीडियम आकाराचे 4 ते 5 पराठे बनवून तयार होतात. घेतलेला ओला मटार किंवा वटाणा आहे तो आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला साधारणपणे 1 कप भर इतकं पाणी घालायचं आहे, अर्धा चमचा मीठ घालायचं आणि हा मटार आहे तो आपल्याला अगदी खळखळ असा उकळत्या पाण्यामध्ये 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा. मटार शिजत आहे तोपर्यंत आपण कणिक मळूयात. त्यासाठी एका बाउलमध्ये 1 कप गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं, 1 चमचा रोजच्या जेवणातलं तेल घालायचं आहे. याला एकदा व्यवस्थित मिक्स करते. थोडं थोडं पाणी घालून याची आपल्याला कणिक मळायची आहे. पराठ्यासाठी जास्त पातळ कणिक चालत नाही, अगदी घट्टसर आणि मऊसर अशी कणिक मळायची आहे. पराठा टम्म फुगण्यासाठी आपल्याला अगदी घट्टसर अशीच कणिक मळून घ्यायची. पातळ कणिक केली तर पराठा अजिबात फुगत नाही. इथं पहा, अशा पद्धतीने ही कणिक आहे ती मी मळून घेतली. याला मऊसर करण्यासाठी थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे आणि या पद्धतीने ही कणिक मळून घ्यायची. इथं मी पराठ्यासाठी लागणारी कणिक आहे ती अगदी घट्टसर अशी मळून घेतली. याच्यावरती झाकण ठेवते आणि साधारणपणे 15 मिनिटांसाठी आपल्याला ही कणिक अशीच भिजत ठेवायची. ही कणिक मळण्यासाठी जास्त पाणी लागलेलं नाही, फक्त अर्धा कप पाण्यामध्येच ही कणिक मी मळून घेतली. कणिक भिजत आहे तोपर्यंत पराठा बनवण्यासाठी लागणारं सारण बनवूयात. कणिक मळेपर्यंत 3 ते 4 मिनिटांमध्ये आपला मटार देखील अगदी व्यवस्थित असा शिजलेला आहे. मटार जास्तही गाळ करायचा नाही. शिजवून घेतलेला मटार पाण्यामधून बाजूला काढून घेते. आता याला पूर्णपणे थंड करते आणि लगेच एका मिक्सर जारमध्ये काढून घेते. शिजवून घेतलेला संपूर्ण मटार मी एका मिक्सर जारमध्ये काढून घेतला. आता यामध्ये 3 ते 4 इतक्या लसूण पाकळ्या घालते. जास्तही लसूण घालायचा नाही, नाहीतर जी ओरिजिनल मटारची चव आहे किंवा त्याचा जो फ्लेवर आहे तो लागत नाही. सोबतच 3 ते 4 आल्याचे तुकडे, आवडीनुसार हिरवी मिरची घालून याला मिक्सरला मी अगदी बारीक असं वाटून घेतलं. हे पहा या पद्धतीने. आता हे स्टफिंग परतून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये अगदी चमचाभर इतकं तेल घातलं. यामध्ये वाटून घेतलेलं हे सारण आहे ते आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. त्यामुळे यामध्ये जो काही ओलसरपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि आपलं सारण आहे ते अगदी सुक्कं बनून तयार होतं.
इथं पहा 3 ते 4 मिनिटांसाठी याला मी परतून घेतलं. त्यानंतर काही सुके मसाले घालते. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पूड, पाव चमचा हळद पावडर घातली, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालते, अगदी पाव चमच्यालाही कमी गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घातलं. संपूर्ण मसाले एकदा व्यवस्थित मिक्स करते. मटार मिक्सरला बारीक केल्यामुळे ते थोडेसे ओलसर दिसतात. ते ड्राय होईपर्यंत आपल्याला हे सारण आहे ते परतून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याला एकदा व्यवस्थित मिक्स करूयात. पराठ्यासाठी लागणारं सारण अजिबात ओलं ठेवायचं नाही, नाहीतर आपला पराठा आहे तो फुटू शकतो. इथं पहा अशा पद्धतीने हे सारण आहे ते अगदी मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेते. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण लगेच याचा पराठा तयार करूयात. कणिक देखील छान अशी भिजलेली आहे. थोडंसं तेल लावून याला मऊसर करून घेते. लिंबाच्या आकारापेक्षा थोडीशी जास्त कणिक मी तोडून घेते आणि हातावरती याला अगदी मऊसर करून घेते. कणिक मऊसर करून झाली की थोडंसं पीठ लावून याची पारी तयार करूयात. पारी तयार करत असताना दोन्ही हाताच्या अंगठ्याच्या मदतीने आपल्याला याची पारी तयार करायची आहे. कडेने पातळ आणि मध्ये अगदी थोडीशी जाडसर अशी आपण याची पारी बनवून घेतली. यामध्ये थंड झालेलं स्टफिंग भरूयात. आवडीनुसार या पराठ्यामध्ये मी सारण भरून घेते. या अगोदर देखील मी चॅनलवरती हिवाळा स्पेशल वेगवेगळ्या मटारपासून बनणाऱ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहिलेल्या नसतील तर चॅनेलला नक्की भेट द्या. इथं पहा यामध्ये मी जेवढं सारण बसेल तेवढं भरून घेतलेलं आहे. आवडीनुसार तुम्ही यामध्ये सारण भरू शकता. या पराठ्यामध्ये मी थोडंसं जास्त सारण भरलेलं आहे. भरलेलं सारण आहे ते आपल्याला व्यवस्थित असं पॅक करायचं आहे, जेणेकरून पराठा लाटताना ते बाहेर येणार नाही. एक्स्ट्राची कणिक होती ती देखील मी बाजूला काढून घेतली आणि अशा पद्धतीने हा उंडा आहे तो मी पॅक करून घेतला. आता याला सुक्कं गव्हाचं पीठ लावते आणि हाताने अशा पद्धतीने यामधलं सारण आहे ते पूर्णपणे सगळीकडे आपल्याला पसरून घ्यायचं आहे. असं केल्याने आपला पराठा आहे तो एकसारखा लाटला जातो आणि सारण आहे ते पराठ्यामध्ये कडेपर्यंत पोहोचलं जातं. सुक्कं गव्हाचं पीठ लावून अलटून पलटून हलक्या हाताने आपल्याला हा पराठा आहे तो लाटून घ्यायचा. जास्तही दाबून हा पराठा लाटायचा नाही, नाहीतर यामधलं स्टफिंग बाहेर येतं. इथं पहा अलटून पलटून दोन्ही बाजूने हा पराठा मी लाटून घेते. पराठा आहे म्हटल्यानंतर तो जास्त पातळ येणार नाही, अगदी मीडियम जाडीवरती पराठा लाटून घेतला. इथं बघा मी तवा गरम करून घेतलेला होता, त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं होतं. यामध्ये मी हा पराठा भाजण्यासाठी घातला. आता पराठा एका बाजूने भाजला की दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचा. पराठा पलटण्याची अजिबात घाई करायची नाही, नाहीतर पराठा आहे तो तव्याला चिकटला जातो. सुरुवातीला पराठा व्यवस्थित भाजला की मगच आपल्याला त्याला पलटून घ्यायचा आहे. 2 वेळा हा पराठा मी पलटून घेतला. त्यानंतर इथं मी आवडीनुसार बटर लावून घेते.
आवडीनुसार तुम्ही तूप तेलाचा वापर केला तरीही चालू शकतं. दोन्हीही बाजूने या पराठ्याला मी बटर लावून घेते. थोडं जास्तीचं बटर लावलेला हा पराठा आमच्याकडे सर्वांनाच खूप आवडतो, त्यामुळे इथं मी थोडंसं जास्त बटर लावून घेतलं आणि त्यानंतर लो टू मीडियम हीटवरती हा पराठा मी अगदी छान असा खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घेते. इथं पहा, अलटून पलटून पराठा मी भाजून घेतला. बघता क्षणी समजत आहे की पराठा किती खरपूस बनवून तयार झालेला आहे. यामधलं सारण आहे ते अगदी कडेपर्यंत पोहोचलेलं आहे. इतका टेस्टी पराठा बनवून तयार होतो. याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा देखील पराठा भाजून दाखवते. इथं पहा, मी पराठा लाटलेला होता, आता तो भाजण्यासाठी तव्यामध्ये घातला. एका बाजूने थोडासा भाजला की त्याला पलटून घेतलं. आता दुसऱ्या बाजूने मी हा पराठा भाजण्यासाठी घातला. पहिल्या पराठ्यामध्ये मी स्टफिंग अगदी जास्तच भरलेलं होतं, त्यामुळे तो पराठा थोडासा कमी फुगलेला होता, पण खरपूस झालेला होता. आता हा दुसरा पराठा आहे, यामध्ये मी स्टफिंग आहे ते थोडंसं मापात भरलेलं आहे, त्यामुळे बघा हा पराठा अगदी छान असा टम्म फुगत आहे, त्याचबरोबर खरपूस पण झालेला आहे. याला देखील मी आवडीनुसार बटर लावून भाजून घेते. 1 कप मटारपासून बनवलेल्या स्टफिंगपासून जास्त सारण भरलं तर 4 पराठे होतात आणि मीडियम भरलं तर 5 पराठे बनवून तयार होतात. 1 कप गव्हाच्या पिठाच्या कणकेमध्ये 5 पराठे बनवून तयार होतात. इथं पहा, दुसरा पराठा मी भाजून घेतलेला आहे. बघता क्षणी समजत आहे की किती खरपूस भाजलेला आहे. खमंग खरपूस मटार पराठा आपण दही, चटणी, सॉस सोबत सर्व करू शकतो. तुम्ही देखील नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.